आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
वाळवा इस्लामपूरमध्ये महसूल दिन आणि महसूल सप्ताहाचं आयोजन. महाराष्ट्र शासन, महसूल व वन विभाग यांच्या निर्देशानुसार वाळवा इस्लामपूर तालुक्यात 1 ते 7 ऑगस्ट 2025 या कालावधीत महसूल सप्ताह 2025 साजरा केला जाणार आहे. यानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. तहसीलदार सचिन पाटील यांनी या कार्यक्रमांची माहिती दिली असून सर्वांनी यात सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. 1 ऑगस्ट महसूल दिनाच्या निमित्ताने महसूल सप्ताहाचा शुभारंभ होईल. यावेळी कार्यरत आणि निवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांशी संवाद साधला जाईल. उत्कृष्ट काम करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सत्कार करून विविध प्रमाणपत्रे वाटप केली जातील. तर 2 ऑगस्ट 2011 पूर्वीपासून शासकीय जागेवर अतिक्रमण करून राहणाऱ्या कुटुंबांना जागेचे पट्टे वाटप केले जातील. 3 ऑगस्ट पाणंद व शिवार रस्त्यांची मोजणी करून दुतर्फा झाडे लावण्याचा कार्यक्रम होईल. 4 ऑगस्ट छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान प्रत्येक मंडळात राबवले जाईल. 5 ऑगस्ट विशेष सहाय्य योजनेतील ज्या लाभार्थ्यांना अद्याप DBT direct benefit ट्रान्सफरद्वारे अनुदान मिळालेले नाही, त्यांना घरोघरी जाऊन अनुदान वाटप केले जाईल. तसेच 6 ऑगस्ट शासकीय जमिनींवरील अतिक्रमणे हटवून त्या जागा अतिक्रमणमुक्त केल्या जातील. तसेच शर्तभंग झालेल्या जमिनींबाबत शासन धोरणानुसार निर्णय घेतले जातील. 7 ऑगस्ट एम सँड धोरणाची अंमलबजावणी करून महसूल सप्ताहाचा समारोप होईल. तहसीलदार पाटील यांनी वाळवा इस्लामपूर येथील सर्व अधिकारी, कर्मचारी आणि नागरिकांना या कार्यक्रमांमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. महसूल विभागाच्या या उपक्रमांमुळे अनेक महत्त्वाचे प्रश्न मार्गी लागण्यास मदत होणार आहे.